यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी शहरातील गिलाणी कॉलेज परिसरातील घरफोडी प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी केला असून हा उलगडा धक्कादायक ठरलाय. या प्रकरणात अज्ञात चोरट्यांचा सहभाग नसून तक्रारदाराच्या पत्नीनेच प्रियकरासाठी स्वतःच्या घरात घरफोडी केल्याचे तपासातून उघड झालंय. विजय इंगोले राहणार गिलानी कॉलेज समोर घाटंजी यांच्या घरी सत्यनारायण पूजनासाठी कुटुंब बाहेरगावी गेले असताना घराच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडून दोन तोडे सोन्याचे दागिने, दोन तोळे चांदी आणि चौदा हजार रुपये रोख असा ऐवज लंपास करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर महिनाभर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, पावलांचे ठसे आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू ठेवला. तपासादरम्यान तक्रारदाराची पत्नी सतत मोबाईलवर संभाषण करत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. चौकशीत पत्नी लग्नापूर्वीच्या प्रियकराशी संपर्कात असल्याचे समोर आले. तिने सोन्याची पोत प्रियकराला दिल्याचे, काही दागिने माहेरी ठेवले असल्याचे आणि काहींची विक्री करून खर्च केल्याचेही कबूल केले. या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश करत पोलिसांनी पत्नीला अटक केली असून पुढील तपास घाटंजी पोलीस करीत आहेत.